चांदोमामा चांदण्यासोबत रस्त्यावर उतरला. चांदोमामा चांदण्यांसोबत रस्त्यावर उतरला. रिकामा रस्ता सारा क्षणात भरून गेला. रिकामा रस्ता सारा क्षणात भरून गेला. प्रत्येक चांदणीचा स्वतःचा असा प्रकाश होता. प्रत्येक चांदणीचा स्वतःचा असा प्रकाश होता. वरवर हसणारा चेहरा मात्र आतून भकास होता. वरवर हसणारा चेहरा मात्र आतून भकास होता. कोणी त्याला रेड लाईट, कोणी वस्ती म्हणतं. कोणी त्याला रेड लाईट, कोणी वस्ती म्हणतं, कोणी टाइमपास, कोणी मजा मस्ती म्हणतं. बंद दाराआड, बंद दाराआड अंधारलेल्या खोलीत खेळ झटापटीचा चालत राहतो. बंद दाराआड अंधारलेल्या खोलीत खेळ झटापटीचा चालत राहतो. गाठी सुटतात कपड्यांच्या, गाठी सुटतात कपड्यांच्या, तिच्यासहित तोही नागडा होतो. पांढऱ्या कपड्यातील चारित्र्यवान, पांढऱ्या कपड्यातील चारित्र्यवान सारेच इथे उघडे होतात. पांढऱ्या कपड्यातील चारित्र्यवान सारेच इथे उघडे होतात. तिच्या भावनांची लक्तरे आणि मनाचे दगडे होतात. समाजमान्य पावित्र्याचे, समाजमान्य पावित्र्याचे पाश तिचे त्याच्यासमोर निखळून पडतात. समाजमान्य पावित्र्याचे पाश तिचे त्याच्यासमोर निखळून पडतात. बापासमान पुरुषासमोरही देहावरची वस्त्रे आपोआप गळतात. रोजच्या जगण्याचा हा आटापिटा असतो. रोजच्या जगण्याचा हा आटापिटा असतो. प्रत्येक नवीन कस्टमरसाठी रोज नवा नटापटा असतो. गुलाबाच्या कळीभोवती, गुलाबाच्या कळीभोवती रोज एक भुंगा येतो. गुलाबाच्या कळीभोवती रोज एक भुंगा येतो. परागकण पिऊन तिच्यातला कोमेजून तिला जातो. रोज नव्या हातांनी शरीर तिचं चाचपडलं जातं. रोज नव्या हातांनी शरीर तिचं चाचपडलं जातं. बाईपणाला नको असतं आईपण, बाईपणाला नको असतं आईपण, म्हणून तिच्याच हाताने तिचं पोटचं पोर पाडलं जातं. राग, राग, लोभ, द्वेष सारं काही ती गिळत राहते. राग, लोभ, द्वेष सारं काही ती गिळत राहते. रोजचंच मरण पलंगावरचं नव्याने जगू पाहते. राग, लोभ, द्वेष सारं काही ती गिळत राहते. रोजचंच मरण पलंगावरचं नव्याने जगू पाहते. दोन क्षणांच्या श्वासासाठी ती सारं काही करते. दोन क्षणांच्या श्वासासाठी ती सारं काही करते. पोट भरायचं असतं तिला, म्हणून तर ती देह विकते, म्हणून तर ती देह विकते.